चिमूर तालुक्यातील जांभुळघाट येथील शासकीय आश्रमशाळेच्या अनेक विद्यार्थ्यांवर सदृश्य आजाराचे संकट ओढावले आहे. रविवारी 13 विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान 9 विद्यार्थ्यांची प्रकृती अधिक ढासळल्यामुळे त्यांना चिमूर उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आले. शिळ्या अन्नामुळे विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली असल्याची माहिती समोर आली आहे. आश्रमशाळेतील 150 मुले मुली सदृश्य आजाराने आजारी पडले. त्यापैकी 49 मुले आणि 45 मुलींची तपासणी प्राथमिक आरोग्य केंद्र जांभुळघाट येथे करण्यात आली. यात 49 मुले बरी झाल्याने त्यांना सुट्टी देण्यात आली. मुलींपैकी 13 मुलींना विविध आजाराची बाधा झाली आहे. यातील सोनाली धुर्वे, शिवानी चौधरी, शर्वरी दोडके, अंजली फरदे, बेदिका चौधरी, स्नेहा गायकवाड, चांदनी शेडाम, ऋतुजा चौधरी, राजेश राजनहिरे अशा 8 विद्यार्थ्यांनी व एक विद्यार्थी चिमूर उपजिल्हा रुग्णालयात भरती आहेत. भरती विद्यार्थिनी व विद्यार्थिनींना ताप, अतिसार, उलटी, मळमळ, चक्कर, रक्ताची उलटी होणे अशा आजाराचे लक्षण विद्यार्थ्यांना असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी व उपचार करून विद्यार्थ्यांचे रक्ताचे नमुने घेतले. यापैकी काही विद्यार्थी बरे झाल्याची माहिती आहे. दरम्यान विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळेला भेट दिली. आश्रमशाळेविषयी पालकात असंतोष आहे.
जांभूळघाट आदिवासी आश्रमशाळेमध्ये 11 तारखेला शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नामधून वीज बाधा झाल्याची घटना उघडकीस आली. स्पॉटवर जाऊन आम्ही इन्क्वायरी केली असता, दवाखान्यात काही विद्यार्थ्यांना भेट दिली असता वीज बाधा हा शिळ्या अन्नाच्या जेवणातून झाल्याचं विद्यार्थ्याकडून कळलं. त्यामुळे आम्ही POला भेटून त्याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. व तसं आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्र राज्य व आदिवासी आयुक्त यांना लिखित पत्र उच्चस्तरीय चौकशीची मागणी केलेली आहे.